बाजूने लागणार, आम्हाला संपूर्ण विश्वास आहे असं Balaji Kalyankar यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांच्याशीच बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी आवेश तांदळे यांनी.
आमदार अपात्र प्रकरणी आज संध्याकाळी 4 वाजता ऐतिहासिक निर्णय येणार आहे. जे 16 आमदार आहेत त्या 16 आमदारमध्ये Balaji Kalyankar यांचे सुद्धा नाव आहे. Balaji Kalyankar सुद्धा आपल्या सोबत आहेत. कसं वाटते, धाकधूक वाढली आजच्या निकालावर?
धाकधूक तशी काही नाही वाढली, धाकधूक वाढायचं काही कारण नाही, कारण आम्ही भक्कम आहात आणि आमच्या बाजूनं बहुमत आहे, त्याच्यामुळं आम्हाला काय धाकधूक वाढायचे काम नाही.
विरोधक म्हणतात नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षावर भेट घेतली, त्याच्यामुळे कुठेतरी निर्णय एकनाथ शिंदे गटाकडून लागेल अशी तक्रार उद्धव ठाकरे सुद्धा करत आहे. कसं बघता त्यांच्या या तक्रारीकडे?
तसं काही नाही, कारण कामं असतात, स्वतःचे आमदार आहेत, ते बी आमदार आहेत आमच्यासारखे आणि जनसेवा करणारी माणसं आहेत. आमदाराला जनतेचं दररोज काम पडत असते आणि तशी कामाच्या निमित्ताने गेलेले असतील ते.
जर तुमच्याकडून निकाल लागला नाही तर पुढील रणनीती तुमची काय असणार आहे?
आम्हाला न्यायप्रविष्टीवर विश्वास आहे आणि 100% आमच्या बाजूनच निकाल लागेल.
निकाल जर तुमच्या बाजूने लागला तर मोठ्या प्रमाणात नांदेडमध्ये जल्लोष होईल?
होईल ना, मोठ्या प्रमाणात जल्लोष होईलच.
नक्कीच आपण बघू शकतो हे आहेत Balaji Kalyankar आणि मोठ्या प्रमाणावर जर जल्लोष करण्यात येईल, जर निकाल आमच्या बाजूने लागला तर मोठ्या प्रमाणात नांदेडमध्ये जल्लोष होईल असं त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन विक्रम सोबत मी आवेश तांदळे, Saam TV, Mumbai.